हे म्हणतात तुम्हाला उपोषण बसायचं असेल तुम्हाला आंदोलन करायचं असेल शेतकऱ्यांच्या प्रश्नावर असेल मराठा समाजाला आरक्षण नाही त्यावेळेस आम्हाला परमिशन घ्यावं लागते आम्हाला यांच्या कार्यालयाला निवेदन द्यावं लागतं आणि तेव्हा आम्हाला बसून तसं आमच्या गावामध्ये तुम्हाला जर बॅनर उभे करायचे असेल तर परमिशन घेतली पाहिजे गावावर अर्ज केला पाहिजे ग्रामपंचायतला अर्ज केला पाहिजे तेव्हाच आम्ही तुमच्या बॅनर आणि पाट्या ठेवू अन्यथा चालणार नाही शेतकऱ्याची काय हालचाल नाही कापसाला भाव नाही यानंतर त्या ठिकाणी मराठा आरक्षण नाही आणि त्याच्यामुळे आम्ही आणि दुधाला भाव नाही कॅन्टी भाव नाही म्हणजे तुम्ही हुकुमशाही लावलेली देशामध्ये आणि म्हणून शेतकऱ्याला भाव द्या दे। पिकाला आता आमच्या गावाला टँकर मंजूर आहे परंतु परिस्थिती अशी की वीस लिटर पाणी एका व्यक्तीला देत्या अरे जनावराला पाणी कोणा द्यायचं हे जे झाड जागाव आहे बागाला पाणी कोणा द्यायचं सामान सगळे गाये एक गाय म्हशी दोनशे लिटर पाणी पितर रोजच हे पाणी कोण द्यायचं आणि म्हणून या ठिकाणी तुम्ही जर पाहिला आज बॅनरवरती होते त्यांना दोन दोन कोटीच्या तीन तीन कोटीच्या गाड्या फिरायला पहिली परिस्थिती जर यांची बघितली यांना या ठिकाणी मोटरसायकल शोध नव्हती आम्हाला तरी जमिनी मोटरसायकल यायला नव्हती म्हणून जाईल निषेध आहे जोपर्यंत तुम्ही मला डायरेक्शन देणार नाही सगळे सोन्याचं कायदा पास करणार नाही जोपर्यंत शेतकऱ्याच्या शे शेतीमाल हा मी भाव देणार नाही शेतकऱ्याचे प्रश्न सोडणार नाही जनसामान्यांचे प्रश्न सोडणार नाही तसा हाच असाच दिशे या ठिकाणी होत राहील छत्रपती शिवाजी महाराज की जय एक मराठा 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 एकजुटीच जय असो